उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मविआ सरकारवर गंभीर आरोप केलेला आहे. भाजपच्या काही नेत्यांच्या अटकेची सुपारी मविआ सरकारच्या काळात दिली गेली असा गंभीर आरोप Devendra Fadnavis यांनी केलाय. चार वेळा माझ्या अटकेचा प्रयत्न झाल्याचंही ते म्हणाले आणि आमच्याकडे आजही व्हिडिओ पुरावे आहेत असा दावा त्यांनी केलाय. तर Parambir Singh यांच्यावरही दबाव होता असंही फडणवीसांनी म्हटलेलं आहे. तर चार वेळा माझ्या अटकेचा प्रयत्न झाला होता, भाजपच्या काही नेत्यांना जेलमध्ये टाकण्याची सुपारी मविआ सरकारच्या काळात दिली गेल्याचा आरोप फडणवीसांनी केलाय. तर या सगळ्या संदर्भात Parambir Singh यांनी नेमकं काय म्हटलंय, त्यांची काय प्रतिक्रिया आहे, ऐकूया.
मुझको प्रेशराइज करके कोशिश की गई थी कि इनके जो पॉलिटिकल विरोधी हैं, राजनीतिक जो विरोधी हैं, जैसे कि उस समय के तत्कालीन लीडर ऑफ अपोजिशन थे श्री Devendra Fadnavis, उनको और मेरे को एक यू एल सी का केस, अर्बन लैंड सीलिंग का केस, थाने का पुराना केस का इन्वेस्टिगेशन चल रहा था। उसमें संजय पांडे के माध्यम से उसमें ऐसी इंस्ट्रक्शंस थी कि किसी प्रकार से श्री फडणवीस को और मेरे को उस केस में घसीटा जाए, हमको इन्वॉल्व किया जाए। और इतना ही नहीं, एक जो और बात बताना चाहूँगा, उस केस में ऐसी भी इंस्ट्रक्शंस दी थी संजय पांडे ने उस केस के तत्कालीन आईओ सरदार पाटिल को कि उसमें उस समय जो सरकार का हिस्सा थे प्रेजेंट अभी के माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे को भी उस केस में घसीटा जाए, उनको अरेस्ट किया जाए। ये बात भी उस समय के आयोग के ऊपर प्रेशर लाके संजय पांडे ने की थी और वो डायरेक्ट इंस्ट्रक्शंस ले रहा था श्री Anil Deshmukh से, श्री शरद पवार से और उस समय के मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे से।
की त्यांनी मला अटक करण्याच्या संदर्भात आणि भाजपच्या नेत्यांना अटक करण्याच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णपणे सत्य आहे. याचा सगळा प्रयत्न झाला. त्यांनी तर एकच इन्सिडन्स सांगितला, असे चार इन्सिडन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये खोट्या केसेस करून मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं. परंतु हे सगळे षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो आणि <clears throat> त्याचे व्हिडिओ एव्हिडन्सेस देखील आम्ही सीबीआयला दिले. आजही आमच्याजवळ अनेक व्हिडिओ एव्हिडन्सेस त्याचे आहेत. एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मी असेन, गिरीश महाजन असेल, प्रवीण दरेकर असेल, अनेक आमचे नेते आहेत की ज्या नेत्यांना अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी ही काही अधिकाऱ्यांना दिली होती, काही अधिकाऱ्यांनी घेतली होती, परंतु ते ते करू शकले नाहीत, कारण अनेक चांगले अधिकारी होते की ज्यांनी त्या त्यावेळी त्या त्या स्तरावर अशा प्रकारच्या खोट्या केसेस करायला नकार दिला.
Zee चोवीस तास.